नमस्कार, माझं नाव कल्पना नंदकिशोर भोईर, राहणार शेलार, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. माझे मिस्टरांचे नाव नंदकिशोर जयराम भोईर. माझ्या मिस्टरांना एक वर्षापूर्वी स्टोनचा त्रास होत होता. आम्ही भिवंडीला एका हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथं सोनोग्राफी केली. तिथले डॉक्टरांनी सांगितलं का ऑपरेशन करायला लागेल तर 70,000 रुपये खर्च लागेल. आमची तेवढी आर्थिक परिस्थिती नव्हती म्हणून आम्ही तिथे ऑपरेशन करू शकत नव्हतो. आम्हाला कुठल्या हॉस्पिटलला जावं असं समजत नव्हतं, कारण दुसऱ्या हॉस्पिटलला पण 50-60 हजार रुपये लागत होते. एक माणूस भेटला जिजाऊ संस्थेचा, त्यांनी आम्हाला सांगितलं झरफुलीमध्ये निलेश सांबरे साहेबांचं हॉस्पिटल आहे, तिथे तुम्ही जा. लगेच आम्ही तिथे जाऊन चेकअप करून घेतलं, तिथे जाऊन सोनोग्राफी केली. तिथले डॉक्टरांनी सांगितलं का लगेच ऑपरेशन करून घ्या. त्यांनी ऑपरेशन पण केलं मोफतमध्ये. आता त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, आता ते व्यवस्थित आहेत. म्हणून मी जिजाऊ संस्थेचे निलेश सांबरे साहेबांचे आभार मानते. धन्यवाद.